या बातमीचे प्रायोजक Sapphire three B H K luxurious flat, single floor single flat, Shreyanagar, Chhatrapati Sambhajinagar. Booking सुरू आहे. खंडाळा गावातून सुनील पैठणपगारे यांना जोरदार पाठिंबा, मोठ्या मताधिक्याने लीड देण्याचा निर्धार. सभेला मोठी गर्दी. शिऊर खंडाळा जिल्हा परिषद गटातील भारतीय जनता पक्षाचे आणि शिवसेना युतीचे उमेदवार सुनील पैठणपगारे आणि खंडाळा पंचायत समितीचे उमेदवार तुषार पवार यांना खंडाळा गावातील विविध घटकातील युवक मित्र परिवाराकडून जोरदार प्रतिसाद मिळत आहे. गावातील विकास, मूलभूत सुविधा, युवकांसाठी रोजगार, शिक्षण, रस्ते, पाणीपुरवठा व सामाजिक विकास अशा विविध मुद्द्यावर खंडाळा गावातून सुनील पैठणपगारे यांना मोठ्या मताधिक्याने लीड देण्याचे आवाहन येथे झालेल्या जाहीर सभेतून डॉ दिनेश परदेशी यांनी केले. खंडाळा गावात मंगळवारी वैजापूरचे नगराध्यक्ष डॉ दिनेश परदेशी, नगरसेवक दशरथ बनकर, ज्ञानेश्वर जगताप, उत्तमराव पवार आदी पदाधिकाऱ्यांच्या उपस्थितीत जाहीर सभा घेण्यात आली. दरम्यान सभेपूर्वी गावातून डॉ दिनेश परदेशी यांच्या नेतृत्वाखाली रॅली काढण्यात आली. या रॅलीला मोठा प्रतिसाद मिळाला. त्यानंतर क्रांतिबा फुले यांच्या पुतळ्याजवळ जाहीर सभा घेण्यात आली. यावेळी मान्यवरांची भाषणे झाली. यात भाजप हा सुसंस्कृत पक्ष असून टीका टिप्पणीपेक्षा भरीव विकास कामावर भर देणारा पक्ष असून त्यासाठी मतदान करण्याचे आवाहन यावेळी करण्यात आले. यावेळी भाजप शिवसेना पक्षातील पदाधिकाऱ्यांसह मतदारांची मोठ्या संख्येने गर्दी होती. खंडाळा गावातील युवकांचा उत्स्फूर्त प्रतिसाद पाहता या शिऊर खंडाळा गटामध्ये निवडणूक लढत अधिक रंगतदार होत असल्याचे चित्र आहे.
हे जे निवडणूक असती ही तुमची निवडणूक असती. स्थानिक स्वराज्य संस्था म्हणजे खूप मोठी निवडणूक असती. तुम्ही चांगला जिल्हा परिषद मेंबर निवडून दिला, तो निधी आणणारा निवडून दिला, तुमचा प्रश्न. आता हा मुख्य रस्ता, याला निधी देत नाही. तुमचं आता श गाव मोठं झालेलं आहे, अंडरग्राऊंड ड्रेनेज निधी आणणार आहे, कोणामार्फत येतात जिल्हा परिषद में. कभी मैं मैं बोलूँगा आपको, कांग्रेस ने सब हमारे भाइयों का बहुत उपयोग लिया. मैं भी कांग्रेस में रह चुका हूँ, मैंने भी कांग्रेस की तरफ से नगर अध्यक्ष रहा हुआ है. अल्पसंख्याकची निधी काँग्रेसच्या काळात त्याचं बजेट राहायचं पन्नास कोटी, वीस कोटी, तीस कोटी. लेकिन भारतीय जनता पार्टी जब से सत्ते में आई, एक हजार कोटी का निधि अभी उन्होंने अल्पसंख्यक लोगों के विकास के लिए दिया है. जिला अभी तक कब्रस्तान को बराबर जगह नहीं, कंपाउंड नहीं, सही है कि नहीं? है कि नहीं? तुम्हारा शादी खाना नहीं है. सब बातें जात पात आएंगे, लोग आएंगे, लगा के चले जाएंगे, लेकिन ये काम में आने वाला विकास ही काम में आएगा. तुम एक बार भारतीय जनता पार्टी का उम्मीदवार चुन के देखो. हम कहा ने Vaijapur के सब अपने भाइयों ने मेरे ऊपर भरोसा किया, किया कि नहीं? हमने काम किए कि नहीं पंद्रह बीस साल? अभी यहाँ भी तुम एक बार करके देखो, मतदान करो पूरा. कल आएगा कोई, आएगा कोई बोलेगा, लेकिन तुम्हारी वही तुम्हारी परिस्थिती रहेगी. आज क्या परिस्थिती है मोहल्ले में? खंडाळ्याच्या लोकांना नारायण बाबा सारख्या माणसाच्या पाठीमागे नाही राहिले नाही, त्या काय केलं तुमच्याकरता सांगा मला.
काय केलं सांगा खरंच? उभे सगळे खंडाळ्याचे लोक इथे बसलेले, काय केलं त्यांनी तुमच्याकरता? एखादी गोष्ट सांगा विकासाची. सगळ्यांना तुम्ही संधी दिली, आमदार केलं, जिल्हा परिषद मेंबर केलं, हे केलं, पण कोणी तुमचा विकास केला नाही, वापरून घेतलं तुम्हाला, सगळ्यांनी वापरून घेतलं. म्हणून मी तुम्हाला या प्रसंगी विनंती करण्यात आलो का भारतीय जनता पार्टीच्या दोन्ही उमेदवारांना जास्तीत जास्त मतदान करा. लोक येतील, भूल थापा मारतील, काहीतरी जातीवाद दाखवतील, काहीतरी आमिष दाखवतील, पण तुमचा विकास होणार नाही. दोन दिवस मजा होईल तुमची, दोन तीन दिवस मजा होती, मग पाच वर्ष हेच, आम्हाला पाणी नाही, आम्हाला रस्ते नाही. जर तुम्ही निवडून दिलं नाही, हे तुमचे रस्ते होत नाही, पाना होत नाही, शादीखाना होता नाही, कब्रस्तान होता नहीं, कुछ ही नहीं होता. तुम चुन के दो हमारे उम्मीदवार, मैं गारंटी लेता, क्योंकि हम तो देखो हमारा धंधा ही राजकारण है. एक मह एक साल पहले जब मंगने आए थे वोट, अभी भी आए और आना ही है तुम्हारे पास. म्हणून जर खरंच विकास करायचा असेल तर यावेळेस भूल थापा हे दोन दिवसाची मजा सोडून द्या. उद्या येतील, मोठमोठे लोक येतील, करतील, मग आहे त्यांच्या फोन घेणार नाही, भेटणार नाही, काही करणार नाही. आमचे उमेदवार तुमच्या कडचे गल्लीतले सुनील दादा आहे, अनुभवी आहे. म्हणून येणाऱ्या सात तारखेला खरंच आपला विकास करायचा असेल, मी काही कोणावर टीका टिप्पणी करायला हे करायला नाही, आम्ही विकासावर बोलणारे लोक आहे. मलाकडे पण बोलता येतं, काही मला बोलता येत नाही असं नाही. त्यांनी जेवढा संघर्ष केला त्याच्यापेक्षा संघर्ष बी जास्त केलेले. ते दोन चार निवडणूक मार्केट कमिटी सोडून लढले नाही, मी नऊ नऊ निवडणूक लढलेलो आहे. भारतीय जनता पार्टीचंच अध्यक्ष होणार आहे, म्हणून बाकी काहीच विचार तुम्ही मनात आणू नका. येणाऱ्या सात सर्व समाजाचा विकास जर करायचा असेल, कारण की भारतीय जनता पार्टी हे जातपात मानणारा पक्ष नाही आहे, सगळ्यांना घेऊन चालणारा पक्ष आहे. आमच्या मित्रांनी आत्ताच एक मित्रांनी सांगितलं का लाडकी बहीण आहे, तर काय जात बघून दिलेली आहे का? आज लोक नाव ठेवतात भारतीय जनता पार्टी अशी पार्टी आहे, तशी पार्टी आहे. सगळ्या जाती धर्माला आले ना. घरकुल, पंतप्रधान आवास, काही जात बघून दिलेलं आहे का? कुठल्या पण शेतकरी सन्मान, अब आपको शेतकरी सन्मान के पैसे आते की नहीं? तो भाई जात लिखी हुई है उसमें कुछ. विकासाकडे लक्ष द्या. खरं काही दिवसात तुमचं नगरपंचायत होऊन जाईल, काही दिवसात होणारच आहे नगरपंचायत. पण आज शाळेची परिस्थिती काय आहे, हे कशामुळे? तुम्ही नेतृत्व चांगलं दिलं नाही त्यामुळे. एकदा तुम्ही भारतीय जनता पार्टीचे तरुण तरफदार दोन्ही उमेदवार आहे, त्यांना निवडून द्या. मी माझ्यातर्फे भारतीय जनता पार्टीतर्फे आपल्याला आश्वस्त करतो व आपल्या हा रोल मॉडेल विकासाचा पूर्ण जिल्ह्यात जाईल एवढंच या प्रसंगी सांगतो. आपण.
निवडणुका येत असतात, जात असतात, पण निवडणूक कशासाठी लढायची हा एक मोठा उद्देश असतो.
तर निवडणूक आपल्याला लढायची विकासासाठी, आपल्याला निवडणूक काही दादागिरी करण्यासाठी लढायची नाही. या भागातील मूलभूत सार्वजनिक प्रश्न जे आहे ते सोडवायचे आहे. अतिशय गंभीर प्रश्न आपल्या भागात आहेत, रस्त्याचे असतील, शाळेचे असतील, आरोग्याचे असतील, ते प्रश्न सोडवण्यासाठी आपल्याला जिल्हा परिषदमध्ये जायचं आहे किंवा तुषारला पंचायतमध्ये जायचं आहे. फक्त विकास करण्याचं, कुठल्याही कोणाची आपल्याला जिरवायची नाही, कुठलाही उत्मात आपल्याला करायचा नाही, फक्त सर्वसामान्य लोकांचं काम कसं करता येईल या कामासाठी आपल्याला जिल्हा परिषद जायचं आहे. आणि ती विनंती करण्यासाठी येत्या सात तारखेला आपण आप सर्वांनी आम्हाला मतदानारूपी आशीर्वाद देऊन या सभागृहात पाठवा. मी आपल्याला एक गवाही देतो की आपल्याला कुठल्याही प्रकारचा पस्तावा या काळात येणार नाही. नक्कीच आपल्याला अभिमान वाटेल असं काम आम्ही येत्या काळात करू. मी मी खंडाळा गावातील ग्रामस्थांना एक आश्वासित करू इच्छितो की खंडाळा आणि शिऊरमध्ये कुठलाही फरक मी करणार नाही. खंडाळा आणि शिऊरला एक समजून या पूर्ण गटाचा विकास करण्यासाठी मी सदैव बांधील राहील.